आज सकाळीच मी लोकमतमधली एक बातमी वाचली आणि मन सुन्न झालं. ही बातमी होती माता मृत्यूबद्दल. प्रेग्नन्सी आणि स्त्रियांच्या आरोग्याविषयी अवेअरनेस करणं हे माझं काम आहे, त्यामुळे ह्याबद्दल बोलायचं मी ठरवलं. एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 आपल्या राज्यामध्ये 913 महिलांचा डिलिव्हरीमध्ये किंवा डिलिव्हरीच्या पश्चात मृत्यू झाला. ही अतिशय धक्कादायक गोष्ट आहे, कारण सरकारने माता मृत्यू वाचवण्यासाठी इतक्या साऱ्या योजना आणलेल्या आहेत. जननी शिशु सुरक्षा योजना, मातृवंदना योजना, सुरक्षित मातृत्व अभियान. सरकार अक्षरशः कोट्यवधी रुपये ह्या योजनांवर घालवतोय. याचं कारण म्हणजे माता आणि बालकांना संरक्षण मिळावं. पण ह्या पश्चात सुद्धा राज्यात इतके मृत्यू झाले, ही बाब धक्कादायक आहे. तसं बघितलं तर देशामध्ये 1 लाख प्रसूतीनंतर साधारण 97 महिलांचा मृत्यू होतो. सर्वात कमी म्हणजे केरळमध्ये 1 लाख प्रसूतीनंतर 19 महिलांचा मृत्यू होतो. तर महाराष्ट्रात दर 1 लाख बर्थच्या मागे 33 महिलांचा मृत्यू होतो. तसं बघितलं गेलं तर इतकी सगळी काळजी घेतल्यावर ह्या गोष्टी व्हायला नाही हव्यात. आता आपण याचा अनालिसिस बघूया. सर्वात जास्त माता मृत्यू हे गरोदरपणातल्या ब्लड प्रेशर वाढून झटके आल्यामुळे आलेलं आहे. दुसरं महत्वाचं कारण आहे की प्रसूतीनंतरचा रक्तस्राव, त्याला आम्ही PPH म्हणतो, पोस्टपार्टम हिमरेज, डिलिव्हरी झाल्यावर होणारा हा रक्तपात. आणि तिसरं कारण आहे महत्वाचं, प्रसूती पश्चात झालेलं इन्फेक्शन. ही तीन महत्वाची कारणं समोर येतात. त्यानंतर ॲनिमिया म्हणजे आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असणं, कावीळ, हृदयरोग, समजा पहिलं गर्भाशयावर ऑपरेशन झालंय आणि डिलिव्हरीच्या दरम्यान गर्भाशय फाटलं, त्याला रप्चर युट्रस म्हणतो. अशी अनेक कारणं नंतर आहेत की ह्या सगळ्यांमुळे माता मृत्यू झालेला आहे. साधारण त्यातली 50% कारणं अशी आहेत की एकच कारण असं आपण शोधू शकलेलो नाहीये. तर ही धक्कादायक बाब आहे. माता मृत्यू वाचवणं ही काही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये. आपण सुद्धा अवेअर झालो पाहिजे. आपल्याला सुद्धा या कारणांची माहिती असायला पाहिजे आणि आपण याच्यातून कसं सही सलामत सुटू हे आपल्याला बघितलं पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा आपण अवेअर असलं पाहिजे. आपल्याला प्रेग्नन्सीच्या वेळी आपल्याला डायबिटीज होतोय का, आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे, आपलं ब्लड प्रेशर वाढतंय का, या सगळ्याची काळजी किंवा ह्या सगळ्यावर लक्ष आपण सुद्धा ठेवलं पाहिजे.
त्याचबरोबर डिलिव्हरीच्या दरम्यान आपण डिलिव्हरी कुठे करतोय, तिथे सर्व साधनांची सोय आहे का? सरकारी सेटअप्स पण आता खूप चांगले झालेले आहेत. पण जेव्हा आपण प्रायव्हेट सेटअपमध्ये सुद्धा आपण ट्रीटमेंट घेतो, तेव्हा या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते ना, हे सुद्धा बघणं सरकारबरोबरच आपलं सुद्धा कर्तव्य आहे. तर ह्या लोकमतच्या बातमीनंतर असं लक्षात येत आहे की पूर्णपणे आपण संकटाच्या बाहेर नाही आहोत. त्यामुळे प्रत्येक महिलेनं, प्रत्येक मातेनं स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.